तर चला आता दुपारी चहा वगैरे झाला, म्हटलं चला आता आपल्याला केक करायचा होता. तर आज ना आम्ही मस्त चुलीवरच केक करायला घेतलेला आहे. आणि चुलीवर बघा चूल चालू आहे आपली, खूप छान चूल पेटलेली आहे. आणि जास्त वेळ करावं लागतं ना, मस्त बसून बसूनच करू म्हटलं, बाहेर थंडगार वातावरण बी होतं, तर चुलीवर करतोय. तर चला बघा आता मस्त कढई ठेवली, कढईमध्ये आपण टाकून घेतलंय मीठ आणि मीठ गरम होतंय तोपर्यंत आपण आता साहित्य तयार करून घेऊया.
पेक्षा डब्यामध्ये
किती साखर आहे ती? माहिती नाही. तर बघा आपले केक कसे झालेले आहेत.
फुगले ते.
बघा आपण मस्त चुलीवरतीच केक बनवून घेतलेला होता, कप केक करत होतो, ते तुम्हाला काही दाखवलं गेलं नाही मिश्रण करताना ते. तर बघा आपले केक किती छान फुललेले आहेत. अरे वा, बघा तर मस्त आज आहे ना बसल्या बसल्या म्हटलं चुलीवरच करू आपण, तर चुलीवरच करायला घेतलेलं होतं. आणि आपलं मस्त मीठ आहे ना खूप गरम झालेलं होतं ना, त्यामुळे केक पण खूप छान फुलले. तर आपण आता खाली उतरून घेऊ त्यांना. आणि खूप भारी झालेले आहेत आपले केक. आणि आज आहे ना मुलांना केकच खायचं होतं, तर म्हटलं चला तर आज आपण मस्त चुलीवर बसून करू म्हणून आहे ना बघा मस्त केलं. ताट बघा किती काळा झाला. आणि आता आपल्याला ना अजून दुसरा केक करून घ्यायचा आहे. तर आता रवा केक करायचा आहे. आता पहिले हा आपला बिस्किट, एक बिस्किटचं पॉकेट होतं, नंतर मैदा होता, मैदा आणि बिस्किटचा बनवलेला आहे. आणि आपली पिठी साखर आणि इनो टाकला आणि थोडा आपला खाता सोडा टाकला होता. तर बघा एवढे भारी फुललेले आहेत ना, इतके मऊ आलेले आहेत, खूप छान असे मस्त केक फुललेले आहेत आपले. तर आता थंड होत आहे ते, मग तुम्हाला दाखवतो आम्ही.
बरे टेले तुम्ही गंधा पडत बटेले. बघा आता आपण आहे ना मस्त व्हिडिओ बनवतोय.
तर बघा आपण आता रवा केक करून घेणार आहे.
आपण घ्यायचं रवा केक करायचा, त्यासाठी साहित्य ते सगळं घेतलेलं आहे.
त्यासाठी मी आता भांडे घेतलेले आहे. <clears throat> नंतर आपण वाटीमध्ये वाटीभर आपण रवा घेतलेला आहे.
आणि आपल्याला आहे ना आता रवा केक करतोय आपण
रवा आपण बारीक घ्यायचा आहे. तर बघा मी मोठी वाटीभर रवा घेतला, त्याच्यामध्ये अर्धी वाटी ना साखर टाकून दिलेली, अर्धी वाटी दही टाकून दिलेली आणि त्याच्यामध्ये मी तीन पळी तेल टाकून दिलेलं आहे. आणि आता हे ना चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि आता दूध टाकून आहे ना परत थोडं मिक्स करून घेते. आपण अर्धे वाटी दूध घेतलेलं आहे. याला ना दहा मिनटं झाकून ठेवायचं आपला रवा आहे ना चांगला फुलण्यासाठी. तर दहा मिनटं झालेली म्हणजे रवा फुलायला ठेवलेला आहे तिकडे.
करणं चालू आहे.
तोपर्यंत मी भांड्याला तेल आणि पीठ लावून घेतलेलं आहे.
आपलं मस्त पीठ झालेलं आहे तयार.
तेल लावून घेतल्यानंतर आपण कोरडं पीठ फिरून घेतलेलं आहे.
हे बघा मस्त असं पूर्ण रेडी झालेलं आहे.
म्हणजे आपल्या केक टाकाय म्हणजे पीठ टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे.
आता आपण डब्याला लावून घेतोय, आपण तेल लावून पीठ लावून घेतोय.
तर आपल्या केकला चिपकावणी म्हणून त्याच्यासाठी मिश्रण टाकण्यासाठी तयार करून ठेवलं.
नंतर आता आपण इकडं मीठ टाकून ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम करायला. आता आपण करून घेतो केक.
नंतर आपलं पीठ रेडी झालेलं आहे. मग मी टाकलं आहे त्याच्यामध्ये थोडासा छोटा चम्मच सोडा टाकलेला आहे अर्धा. आणि आता ही अर्धी पुडी टाकून घेतली इनोची. थोडं दूध टाकून घेतलं म्हणजे अर्धा चमचा सोडा आणि अर्धा चमचा एक चमचा इनो टाकलेलं आहे. तर बघा खूप छान असं दूध टाकून नंतर ते पीठ चांगलं थोडंसं दूध टाकून आहे ना पीठ चांगलं फुललं बघा. नंतर मी चांगलं फेटून घेतलेलं आहे त्याला. आणि आता ते आपण भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यावरून मी नंतर टू टुटी फ्रुटी टाकून घेतली बघा. आणि नंतर ते पण आपण चांगलं आता थोडं टॅप करून घेणार आहे केकला, बॅटरला. आणि आता बघा आपलं मस्त कढईमध्ये मीठ आपलं गरमच झालेलं होतं. पहिलं पण केक बनवलं ना तेव्हाच गरमच होतं. आणि आता पण परत आपण ठेवून घेतलेलं आहे, भांडं ठेवून घेतलं, मग मीठ गरमच होतं. आणि आता आपण चूलमध्ये चुली ना चांगलं पेटवून घेणार आहेत, काड्या लावून घेणार आहेत.
तो एक मिनिटानंच
तर बघा मस्त जाळ चालू झाला. आपण हे पण वीस पंचवीस मिनटं ठेवायचं आहे.
आता मस्त आपण केक वाफवायला ठेवलेला आहे.
आपला हा मोठा केक असल्यामुळे हा आहे ना पंचवीस मिनटं ठेवायचा आहे.
आता हा दुसरा केक बनवणं चालू आहे. तर आता तो मस्त वाफवायला ठेवला आणि ते शॉर्ट व्हिडिओ बनवणं चालू होता आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवणं शक्य झालं नाही.
<clears throat> आणि आता बघा जाळ चांगला लावून दिला मी. आणि चुलीवरती ना करायला खूप मस्त मज्जा वाटत होती.
तर चला आता आहे ना आपल्या घरात बघा ती पसारा झालेला आहे.
बाहेरच बसून घेतलं आणि चालू होतं काम.
आता सगळं आवरावं लागणार आहे एवढं.
मग नंतर बघा
ते बघा आता एवढा पसारा झालेला आहे पूर्ण, आता उचलावं लागेल मला, सगळं आवरावं लागणार आहे. आणि घरात बघा आता काही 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 एक वस्तू काढायची एक ठेवायची, त्याच्यामुळे बघा आता सगळा पसारा किचनमध्ये पण किती झालेला आहे. आता पूर्ण आवरते मी. पंचवीस पंचवीस मिनटं तीस तीस मिनटं जसं जाळ चालू राहिला तशाप्रमाणे ठेवावं लागतं. आता आम्ही त्याला त्या पंचवीस मिनटं होऊ देणार आहे, तर मग तुम्हाला दाखवेन मी. तर आहे ना आज आपल्या दादू ताऊचं चालू होतं दुपारपासूनच, मम्मी केक बनवजो केक बनवजो म्हणून केक बनवून द्या आम्हाला. तर त्यांची दुपारपासूनच तयारी होती. तर आम्ही ना सगळे कामं आवरू लागू तुला. तर दादूने झाडू वगैरे मारून घेतला आणि ताऊ घासते भांडे. आणि आपला मस्त दुसरा केक आहे ना शिजतोय, त्याला वाफायला ठेवलेला आहे. तोपर्यंत म्हटलं चला बाकीचे कामं आवरते मी. आणि आता हे थोडं आपले आता जे आवळा कंठी ते सुकवायला ठेवलेलं होतं ना ते काढायचं. ही आपली खारी आवळा कंठी केलेली आहे.
काळं नमक वगैरे लावून. आणि ही आपली गोड आवळा कंठी आहे. तर बघा ती पण आता मस्त झाली. आणि मी ना कपडा झाकून देते, कसं ते आपले हे फिरतात त्यासाठी. तर बघा मस्त झाली, आता कडक सुकून झाली ती, आता आवाज येतोय तिचा, म्हणजे खूप छान अशी कडक झाली. म्हणून आता तिला आपण मस्त बरण्यांमध्ये भरून ठेवणार आहेत. आणि ही आपली खारी आवळा कंठी ही पण खूप छान लागते मस्त. त्याच्यामध्ये काळं नमक साधं नमक टाकलेलं आहे. मस्त ही वाफून घेतलेली होती आणि बी काढून त्याच्यामध्ये काळं नमक साधं नमक टाकून आपण ही बनवून घेतली. मस्त उन्हात सुकवत होती. आता ही पण बरणीमध्ये भरून घेते आणि ही पण बरणीमध्ये भरून घेते. ज्याला जे आवडेल तो खाऊ. ताऊला ही खारी आवडते, मला पण खारी पण गोड पण दोघं आवडतात. आणि आमच्या घरी त्यांना पण गोड आणि खारी सगळं, म्हणजे दोघी आम्ही सगळं दोघी पण खातोय. तर खूप छान लागते. अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे, मस्त झालेली आहे आपल्या आवळाकंठी. आता मी तिला मग आता आवाज यायला लागलाय, आता मस्त सुकली. आता ही वर्षभर आरामाने टिकेल. नंतर आपल्याला थोडी साय काढलेली ती करायची आहे. म्हणजे मला आहे ना भरपूर कामं आहेत आज. दोन साड्या केल्या, फॉल लावल्या, असे कामं. पण मुलांचं बी कसं कधी कधी हट्ट पुरवावं लागतं. मुलांचं कसं तर मग मी आज करूनच दे करूनच दे, तर नाही हट्ट पुरवला तर मुलं पण खूप असे हे करतात. त्यासाठी आहे ना मग मुलांचा पण हट्ट कधी पुरा करावा लागतो. तर चला आज मुलांच्या हट्टापायी आपण केक करून घेतलेला आहे. आणि मस्त त्यांना आहे ना कधीतरी मग त्यांचा अभ्यासात मन लागतं. दुपारी अभ्यास करत होते ते, आता रात्री पण अभ्यासाला बट बसता. आता बारावीला आणि दादू नववीला असल्यामुळे त्यांचा पण खूप अभ्यास असतो. तर मध्ये मध्ये काही मी आता मोबाईल काही बाकीचं दाखवणं होतं तर काही दाखवणं होत नाही. तर चला आता मी सगळे कामं आवरते पटापट, संध्याकाळ होते, दिवाबत्ती करते. चला केक मस्त झाला.
तर बघा आपला केक मस्त झालेला आहे आणि मस्त फुललेला आहे. तर तुम्हाला मी कट करून दाखवते. खूप भारी झाला आपला केक बघा, मस्त जाळीदार अशा पद्धतीने करून घेतला आहे. आज दोघे केक करून घेतले, म्हटलं चला चूल चालू आहे तर दोघी प्रकारे करून घेतला. कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.